आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे परवा पालकमंत्री यांनी आपल्या यांनीरगावांना सोलापूर बॉर्डरवर आपल्या मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांना तिथं बोलवलं वचनपूर्तीचा कार्यक्रम घेतला असं त्यांनी सांगितलं आणि उजनीचं पाणी आपल्या सीना कोळेगाव मध्ये आलंय त्याची वचन पूर्ती करण्याचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतला मी त्या दिवशी सांगितलं होतं की न आलेलं पाणी दाखवण्यासाठी तानाजी सावंत तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातोय त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका तरी लोक गेली तिथं कारण ह्याच्या अगोदर त्यांनी अशाच पद्धतीनं लोकांना फसवलेलं लो होतं हिंगणगावला आज आम्ही तात्या तिथं गेलो होतो हिंगणगावला म्हणाले आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस की उजनीच पाणी हिंगणगावला आले आता इथं सिनाकोळे गावचे सगळ्यात मोठे तुमचे शेतकरी बागायतदार इथले सुद्धा लोक हिंगणगावचं पाणी बघायला गेले होते आमच्या गावाकडचे सुद्धा गेले होते भूम तालुक्यातले गेले वाशी तालुक्यातले गेलते आणि लोकांना वाटलं खरंच काय उजनीचं पाणी आलंय का म्हणजे ज्या भागामध्ये इरिगेशन चांगल्या पद्धतीने आपण निर्माण केलं होतं त्याचा फायदा लोक घेत होती ती सुद्धा त्या ठिकाणी जाऊन हे पाणी बघत होते काय परिस्थिती आज त्या गावामध्ये आम्ही तात्या गेलो खासदार साहेब गेलो त्यावेळेस पाणी सोडण्याचं नाटक झालं मी तिथे एक क्लिप दाखवली तानाजी सावंत यांची त्यांनी सांगितलं कि मुख्यमंत्र्यांकडून मी त्या ठिकाणी परमिशन आलेली आहे मला परवानगी मिळालेली आहे आणि बारशी उपसा सिंचनचं पाणी आता हिंगणगावला वाकडीला मिळणार आहे परंतु काय झालं ती परवानगी आज सुद्धा पाण्याची शासनाने दिलेली नाही आमदार होऊन यांना चार वर्ष झालं पालकमंत्री होऊन यांना चार वर्ष झालं तरी सुद्धा हिंगणगावची परमिशन ते घेऊ शकले नाहीत आसूला सुद्धा तीच परिस्थिती सुद्धा इलेक्शनच्या निवडणुकीच्या वेळेस दोन चार पोखले पाणी आणण्याचं नाटक केलं आज तिथं एक थेम सुद्धा पाणी नाही त्याची सुद्धा परमिशन मिळालेली नाही आणि मग लोकांना भूल तापा द्यायच्या आम्ही तात्यांनी जे काम केलंय सिना कोळेगाव मध्ये तात्याचा हातभार लागलाय आमचा हातभार लागलेला आहे तुमच्या भूसंपादनाच्या भू कामापासून आम्ही ह्या कामाकडे लक्ष दिले धरणाच्या शाश्वत आहे मागच्या पाच दहा वर्षापासून तिथं धरणामध्ये पाणी आहे पुढच्या पन्नास वर्षामध्ये त्या धरणामध्ये पाणी राहणार आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि असं शाश्वत काम आम्ही या ठिकाणी करतोय कुठतरी जायचं नदी नाला उकरायचा पुढच्या वर्षी तिथं गाळ साठलेला असतोय आम्ही कधी त्याच्यावर टीका केली नाही शिवजल क्रांतीचे प्रणेते म्हणून त्यांनी स्वतःच पदवी लावून घेतली तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर टीका केली नाही आता नदी नाला खांदल्यानंतर पुढच्या वर्षी तिथं गाळ येतोय सगळ्यांना माहितीये परंतु इलेक्शनच्या वेळेस वातावरण तयार करायचं आणि लोकांना भापवायचं अशी यांची मानसिकता परंतु आता आपल्या मतदारसंघातली लोक अशा भूलतापाला भुलणार नाहीत परवाचा किस्सा धरणावर गेल्यावर त्यांनी काय सांगितलं की मी या बोगद्यासाठी साडे अकरा हजार कोटी रुपये आणलेले आहेत निधी मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की हे शंभर टक्के खोट आहे त्याला फक्त पाचशे कोटी रुपये ह्या वर्षी मिळाले ते देखील रेग्युलर प्रोसेस प्रमाणे जो शासन निधी देतो तेवढाच ह्या प्रकल्पाला निधी मिळालेला आहे आणि तो निधी सुद्धा पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यासाठी आहे उमरगा असल तुळजापूर असल उस्मानाबाद असल आपला तालुका असल असा फक्त पाचशे कोटीचा निधी मिळाला असताना हे पालकमंत्री मासे आपल्याला साडे अकरा हजार कोटी रुपये मी मंजूर करून आणले म्हणून सांगितलं अस खोटा बोलणारा हा पालकमंत्री आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या लोकांना खरी परिस्थिती काय हे माहिती पाहिजे ह्या प्रकल्पाचीच किंमत सुरुवातीच्या काळामध्ये अडीच हजार कोटी होती नंतर सहा हजार कोटी झाली आतापर्यंत प्रकल्पावर तीन हजार कोटीच्या वर खर्च झालेला नाही आणि मग बा साडे अकरा हजार कोटी आणले कुठून हा माझा त्यांचा प्रश्न आहे या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये सात टी एमसी मर्यादित पाणी उचलण्याची परवानगी शासनाने दिलेली आहे लवादाने दिलेली आहे राहिलेलं सोळा सतरा टीएमसी पाणी जर आपल्या मतदारसंघामध्ये भविष्यात आणायचं असेल तर त्या प्रकल्पाची किंमत साडे अकरा हजार कोटी होते त्या जियावरचा जीआरचा आकडा त्यांनी वाचला आणि भाषणात सांगायला सुरू केलं त्यामुळे अशा माणसांपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे ज्या माणसाला प्रशासकीय किंमत प्रकल्पाची किंमत आणि आपण आणलेला निधी हातला फरक कळत नसेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव आपलं नाही आपण तात्याचे दहा वर्षाचं आमदारकीचं काम बघितलं आपचं तीन टमचं बघितलं भूमिपुत्र आणि दोघही होतो परंतु लोकांना वाटलं आता उपऱ्याला चान्स देऊ एकदा बघू काय होईल भाऊ भैयापेक्षा जास्त काम करते का बघू आता अनुभव चांगला आला असेल तुम्हाला ह्या साडेचार वर्षामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तर आमदार ती आणि आम्हाला विचारते हिनी पंधरा वर्षामध्ये काय काम केलं आम्ही त्यांना सांगितलं अरे बाबा आम्ही हे धरण आपल्या मतदारसंघामध्ये सिना कोळेगाव केलं नसतं तर तू तु, तुझा कारखाना इथे टाकला असता का आम्ही केलेल्या विकास कामाची पावती आहे ती आम्ही जर पाणी आमच्या मतदारसंघामध्ये उपलब्ध केलं नसतं तर हा कारखाना त्यांनी इथं टाकला नसता आणि आमदार झाल्यावर त्यांनी काय काम केलं हे लोकांना सांगायच्या ऐवजी आम्ही पंधरा वर्षामध्ये काय केलं हे सांगायला प्रत्येक भाषणामध्ये ते विचारता येईल ती सुद्धा आम्ही सांगितलं याच्यामध्ये पांढरेवाडीचा तलाव असेल सोनगिरीचा असल वाशी तालुक्यातले तलाव असतील ती नावं मी इथे घेत नाही परंतु ह्या साडेचार वर्षामध्ये तानाजी सावंत यांनी एक छोट धरण पाजरतावला केलेलं नाव त्यांनी तुम्हाला सांगावं एकही तलाव त्यांच्या काळामध्ये झालेला नाही एमईसीबीच्या बद्दल जी मागच्या काळामध्ये आपल्या एमईसीबीची कामं झाली होती त्यावेळेस प्रत्येक सहा महिन्याला आपण तेहतीस केवी करत होतो ह्या साडेचार वर्षामध्ये एकही केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालं नाही हे मी सांगतोय एकाही तेहतीस वर पाच चा ट्रान्सफॉर्मर बसला नाही फक्त डोंज्याचा बसलाय जिल्ह्यात जिल्ह्यावर का वाढीवचा ती बी डोंग्याच्या शेतकऱ्यांनी पाठपुरावा केलाय म्हणून तो ट्रान्सफॉर्मर बसलाय आणि एमईसीबीची की अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आता साडेचार वर्षामध्ये त्यांचं कामकाज तुम्ही बघितलेलं आहे बोलण्यासारखं या ठिकाणी बरंच आहे परंतु आता तात्याला या ठिकाणी बोलायचं त्यानंतर खासदार साहेबांना बोलायचं त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेची एक चांगली युती आपल्या इथं निर्माण झालेली आहे कार्यकर्त्यांमध्ये नैसर्गिक युती निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हावर आपण ओमदादांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद